हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. स्वानंदी बघा किती क्यूट दिसत होती, म्हणून तिचा एक छोटासा शॉर्ट घेतला. आणि आज होतं आईच्या घरावरती स्लॅब टाकणं. तर बघा, त्याच्यासाठी अष्टधातूचा असा छोटासा तुकडा करून आणला होता, जो की स्लॅबमध्ये टाकायचा होता असं पंडितजीने सांगितलं होतं. तर महाराजांनी तर त्यांनी हेही सांगितलं की स्लॅबची सुद्धा पूजा असते आणि तेही विधिगत असते. तर त्याच्यासाठी आमच्याकडे महाराज आले होते आणि संपूर्ण विधीसह स्लॅबची पूर्ण पूजा करण्यात आली. तो जो तुकडा असतो अष्टधातूचा, तो स्लॅबच्या आतमध्ये टाकावा लागतो, जेणेकरून त्याच्या मागचं एक रिझन हेही आहे की स्लॅबवरती वीज वगैरे पडत नाही. आणि आपण ज्या ठिकाणी घर वगैरे बांधलेलं आहे त्या ठिकाणी याआधी भरपूर सारे प्राण्यांचे, जसं की मुंगी, छोटे छोटे किडे, साप, असे विंचू, अशा किड्यांचे घरं असतात. त्यांचं घर मोडून आपलं आपण आपलं घर बसवतो, तर त्यांची सु त्यांच्याशी सुद्धा आपल्याला माफी मागायची असते. त्यासाठी आपण असं सुंदर अशी पूजा करून घेतो. त्याच्यामध्ये सगळ्यांची माफी मागण्यात येते, त्यांची शांती करण्यात येते. यासाठी ही स्लॅबची पूजा करण्यात येते. घर बांधताना तीन पूजा करण्यात येतात. एक म्हणजे भूमिपूजन, जेव्हा आपण घर बांधायला सुरुवात करतो. दुसरी म्हणजे स्लॅबची पूजन असते आणि तिसरं म्हणजे वास्तुशांती, जे की सगळ्यात शेवटी करण्यात येते घर बांधल्यानंतर. आणि या तिन्ही याच्यामध्ये हेच सगळ्यांना माफी मागून शांतताच करण्यात येते. आणि हे बघा, स्लॅबसाठी असं काहीसं छान मस्त टेस्टी नाश्ता होता. आणि स्वानंदी बघा कशी याच्यामध्ये खेळत होती रेतीमध्ये, काही ऐकतच नव्हती ती. आणि आईने मशीनची सुद्धा पूजा करून घेतली, जी की स्लॅब टाकण्यासाठी आली होती, लिफ्ट मशीन. आणि अशा प्रकारे स्लॅब टाकणं सुरू होता. सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. Thank you.